नमस्कार मित्रांनो, मी महेश राठोड आणि तुम्ही पाहताय Kolhapur Politics. आज आपण बघणार आहोत की जॉब कार्ड कसं काढायचं. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचे फॉर्म निघाल्यापासून सगळ्यांना ही जॉब कार्डची आवश्यकता भासत आहे. तर तुम्ही हे जॉब कार्ड तुमच्या ग्रामपंचायतमधून काढू शकता. तर जॉब कार्ड हे फक्त घरकुल योजनेचा फॉर्म भरण्यासाठी लागतं का? तर नाही असं मित्रांनो, जॉब कार्ड हे तुम्हाला खूप काही योजनेच्या बाबतीत खूप गरजेचं पडू शकतं. तुम्ही या जॉब कार्डच्या माध्यमातून तुमच्याकडे जर काम नसेल तर ते तुम्ही ग्रामपंचायतीकडे कामही मागू शकता त्याच्या माध्यमातून. आता हे जॉब कार्ड कसं काढायचं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर जाऊन तिथे नरेगा हा शब्द टाईप करा. पहिली जी गव्हर्नमेंटची वेबसाईट दिसेल त्यावर तुम्ही क्लिक करा किंवा या व्हिडिओच्या डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही टच करू शकता. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पेजवर गेल्यानंतर तर डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर खाली ब्लॉकमध्ये तुमचा तालुका निवडा आणि नंतर पंचायतमध्ये तुमची ग्रामपंचायत ही निवडा. त्या दुसऱ्या पेजवर गेल्यावर खूप ऑप्शन दिसतात, पण आपण पहिला जो जॉब कार्ड रजिस्ट्रेशन आहे ना त्याच्यामधला तीन नंबरचा फॉर्मवर आपण क्लिक करायचं आहे. ही सर्व कंप्लीट प्रोसेस झाल्यानंतर ते तुम्हाला दुसऱ्या पेजवर घेऊन जाईल. तेथे तुम्हाला तुमच्या गावातील सर्व लोकांची जॉब कार्डची यादी व त्यांचे नंबर हे पाहावयास मिळतील. आता या यादीमध्ये तुमचं नाव कुठे आहे हे तुम्हाला शोधायचं आहे. जर तुमचं नाव असेल तर नावाच्या समोर हा जॉब कार्ड नंबर हा दिसतो, त्याच्यावर तुम्ही जाऊन जॉब कार्ड तुम्ही डाउनलोडही करू शकता किंवा त्याचा नंबरही तुम्ही घेऊ शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता व प्रधानमंत्री आवास योजनाच्या इथे हा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एरर दाखवणार नाही. तुमच्या नावाच्या नंबरच्या समोर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जॉब कार्ड येतं. हे तुम्ही डाउनलोडही करून घेऊ शकता किंवा प्रिंटही काढून घेऊ शकता. या जॉब कार्डवर तुमचं नाव, तुमच्या सदस्यांची नाव आणि तुमची इतर माहिती या जॉब कार्डवर नमूद असते. मित्रांनो, जर या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला नवीन जॉब कार्ड हे काढावं लागेल. ते कसं काढायचं तेही समजून घेऊया. नवीन जॉब कार्ड काढण्यासाठी काय मोठी प्रोसिजर नाही मित्रांनो. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता हा फॉर्म आहे. स्क्रीनवर जो फॉर्म दिसतो तो फॉर्म भरून तुमच्या सगळ्या कुटुंबाची माहिती त्यामध्ये टाकून तुम्ही हा अर्ज ग्रामपंचायतमध्ये देऊ शकता. ह्या फॉर्मची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही आहे किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा एका झेरॉक्सच्या दुकानात फॉर्म हे असतात, तिथूनही तुम्ही हे फॉर्म मिळवू शकता. फॉर्म घेऊन सगळी माहिती भरल्यानंतर हा फॉर्म तुमच्या रोजगार अधिकाऱ्याकडे किंवा तुमच्या ग्रामसेवकाकडे दिल्यावर तो ग्रामसेवक दोन दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला जॉब कार्ड हे काढून देईल. तुमचं जॉब कार्ड आले की नाही नरेगाच्या लिंकवर जाऊन देखील तुम्ही पाहू शकता. तसेच घरकुल योजनेची तारीख आता संपत आली, त्यामुळे तुम्ही तुमच्या ग्रामसेवकाला सांगून ते तात्काळ देखील एका दिवसामध्ये काढू शकता किंवा तुम्ही सरपंचाची मदत घेऊन देखील त्याला सांगून ते काढू शकता. फ्रीमध्ये ग्रामपंचायतकडून काढून दिलं जातं. त्याबद्दल कोणतरी पैसे मागत असेल तर तुम्ही त्या ग्रामपंचायतीकडून त्या पैशाची पोचपावती घ्यावी आणि ते घेऊन तुम्ही पंचायत समितीमध्ये त्या ग्रामसेवकाची किंवा ग्रामपंचायतीची तक्रारही करू शकता. एवढंच मित्रांनो, खाली दिलेल्या लिंकवरून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता व त्याची प्रिंट काढून घेऊ शकता किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये हे फॉर्म अवेलेबल असतात.
तर जॉब कार्डबद्दल कशी वाटली माहिती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल ते देखील आम्हाला कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण का कोणीही सरकारी योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. धन्यवाद.